नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
माजी नगरसेवक चव्हाण मारहाण प्रकरणी चोवीस तासाच्या आत पाच जण ताब्यात. श्रीरामपूर येथील भाजपचे माजी नगरसेवक आणि विद्यमान नगरसेविका यांच्या पतीला गाडीला कट मारण्याच्या वादातून मारहाण केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी चोवीस तासांच्या आत पाच संशयित आरोपींना ताब्यात घेतलं आहे. मारहाण करणारे आरोपी हे शहरातील डावखर रोड आणि मोरगे वस्ती येथील रहिवासी असलेले निष्पन्न झाले असून पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अरबाज शेख, हुजेब शेख, समीर शेख, आकाश चौगुले आणि लक्ष्मण साबळे या संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. शनिवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास माजी नगरसेवक दीपक चव्हाण हे गाडीने जात असताना त्यांनी एका तरुणाच्या गाडीला कट मारल्याच्या रागातून संशयित आरोपींनी पाठलाग करत किशोर चित्रपटगृहासमोर माजी नगरसेवक चव्हाण यांना बेदम मारहाण केली. या हल्ल्यात चव्हाण यांच्या डोक्याला, पाठीला आणि हाताला मार लागल्याने त्यांना उपचारासाठी ओगले रुग्णालयात दाखल केल्यानंतर सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेतले श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे या पाच तरुणांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
श्रीरामपूर येथील माजी नगरसेवक श्री दीपक चव्हाण यांना काल रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान शिवाजी रोड येथे अज्ञात पाच ते सहा इसमांनी मारहाण केल्याबाबत काल श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यात आली होती. नमूद गुन्ह्याच्या तपासात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे अन्वेषण पथकाने तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढून आज रोजी त्या गुन्ह्यामध्ये सदर चार इसमांना ताब्यात घेण्यात आलेले. पाचवा एक इसम संशयित निष्पन्न झालेला आहे, त्याचाही तपास करण्यात येत आहे. गुन्ह्याचा अधिक तपास करतात.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि आदेशानुसार श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, अमोल पडोले, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे, सचिन काकडे, सचिन दुकळे, संतोष कराळे, सांगर बनसोडे, अजिनाथ आंधणे, रामेश्वर तारडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून मारहाणीच्या घटनेस चोवीस तास उलटण्या अगोदर पोलिसांनी आरोपींना जेरबंद केल्याने पोलीस प्रशासनाचे कौतुक केले जात आहे.